आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
बहिणींनो आणि भावांनो, नुकतीच मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे आणि या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी अर्जही सुरू झालेले आहेत. परंतु अनेकांचे काही गैरसमज आहेत, काहींच्या त्रुटी आहेत, काहींच्या शंका आहेत आणि या सर्व गरजवंतांची म्हणजेच लाडक्या बहीण योजनेचा फायदा घेण्यासाठी जे गरजवंत आहेत त्यांची इतर ठिकाणी लूट होण्याचीही शक्यता आहे. या सर्व प्रक्रियेविषयी आपण जालना जिल्हा परिषदेच्या बाल विकास प्रकल्पाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती कोमल कोरेचाटे यांच्याशीच बोललो आहोत आणि हे ऑथेंटिक म्हणजे अधिकृत माहिती त्यांनी दिलेली आहे.
माझी लाडकी बहीण योजना ही योजना 1 जुलै 2024पासून तिची सुरुवात झालेली आहे आणि या या योजनेअंतर्गत ज्या महिलांचं वय 21 ते 60 वयोगटातील आहे ती प्रत्येक महिला, विवाहित महिला या योजनेसाठी अर्ज करू शकते. अर्ज करण्यासाठी गुगल प्ले स्टोअरवर नारीशक्ती दूत हे ॲप डाउनलोड करायचं आहे आणि या ॲपवरून स्वतः लाभार्थी फॉर्म भरू शकतात. त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविका असेल, मुख्य सेविका असेल, ग्रामसेवक असतील, ग्रामपंचायतमधले ऑपरेटर असतील, वार्ड मेंबर असतील, त्यांच्यामार्फतसुद्धा आपण या योजनेचा फॉर्म भरू शकता. या योजनेसाठी महत्त्वाची अट अशी आहे की त्या महिलेचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असावं आणि ती महाराष्ट्राची रहिवासी असावी. त्यासाठी त्यांना उत्पन्नाचा दाखला आणि अधिवास प्रमाणपत्र ह्या दोन आवश्यक अटी आहेत. तर ते त्यांनी लवकरात लवकर तहसील कार्यालयातून काढून घेऊन या योजनेसाठी त्या ॲपद्वारे फॉर्म भरावा. या योजनेसाठी शासनाने एक टाईम बाउंड टाईम टेबल दिलेला आहे की 1 जुलैपासून ही योजना सुरू झालेली आहे, तर 15 जुलैपर्यंत जे लाभार्थी या योजनेसाठी फॉर्म भरणार आहेत त्या लाभार्थ्यांना आपण लाभ देणार आहोत. त्यानंतर ही प्रक्रिया सतत असणार आहे, परंतु 15 जुलैपर्यंत जे लाभार्थी फॉर्म भरल्या जातील त्यांच्यावर आपण आधी प्रक्रिया करून 14 ऑगस्टपर्यंत आपण त्यांना लाभ देण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशा प्रकारची ही योजना आहे. तर माझं सर्व महिला मंडळींना आवाहन आहे की त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या ॲपवरून फॉर्म भरावा आणि या योजनेचा लाभ घ्यावा. या योजनेसाठी जे ॲप आपण तयार केलेलं आहे, परंतु काही ग्रामीण भागातल्या महिलांना ॲपवर भरता येणार नाही. त्यासाठी आपण अंगणवाडी सेविका असेल, ग्रामपंचायत असेल, ग्रामपंचायतल्या सेतू केंद्रामधील ऑपरेटर असेल, तर त्यांच्याकडे जाऊन आपण एक ऑफलाईन फॉर्मसुद्धा आपण तयार केलेला आहे. तो ऑफलाईन फॉर्म आपण प्रत्येक अंगणवाडी सेविकेला दिलेला आहे. तर तो ऑफलाईन फॉर्म आपण अंगणवाडी सेविकेकडून, ग्रामसेवकांकडनं किंवा सेतू केंद्रामधून उपलब्ध करून तो ऑफलाईन फॉर्म भरून घेऊन तुम्ही तिथं जाऊन ऑनलाईनसुद्धा अप्लाय करू शकता.